2024मध्ये प्रदर्शित होणारा आठवा चित्रपट होता sridevi prasanna. हा चित्रपट 2 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला होता. sridevi prasanna हा चित्रपट म्हणजे एक प्रेमकथा आहे. श्रीदेवी म्हणजे अभिनेत्री sai tamhankar आणि प्रसन्ना म्हणजे अभिनेता सिद्धार्थ चांदेकर एका मॅट्रिमोनियल साईटवर भेटतात. तेव्हा श्रीदेवी प्रसन्नला होकार देते, पण नंतर नाही म्हणते. श्रीदेवी हिची फॅमिली आधुनिक असते. तिची आजी म्हणजेच अभिनेत्री सुलभा आर्य आणि वडील म्हणजे अभिनेते संजय मोने यांची इच्छा असते की तिने प्रेमविवाह करावा. याउलट श्रीदेवी हिचा भाऊ म्हणजेच अभिनेता समीर खांडेकर हा अरेंज मॅरेजच्या बाजूने असतो. मग श्रीदेवी आणि प्रसन्ना यांचं लग्न होतं का हे सांगणारा हा चित्रपट आहे. चित्रपटाची कथा कुठेही आपल्याला रिलेटेबल वाटत नाही. पटकथेत काही प्रश्न निर्माण होतात ज्याची उत्तरं आपल्याला चित्रपट संपेपर्यंत मिळत नाहीत. चित्रपटातील संवाद प्रेक्षकांमध्ये चांगला हशा पिकवताना आपल्याला दिसतात. बद्दल बोलायचं झाल्यास श्रीदेवीच्या भूमिकेत अभिनेत्री sai tamhankar आणि प्रसन्नच्या भूमिकेत अभिनेता सिद्धार्थ चांदेकर यांनी उत्तम अभिनय केला आहे. ऋषिकेशच्या भूमिकेत सिद्धार्थ बोडके, नीरजाच्या भूमिकेत अभिनेत्री रसिका सुनील यांनी ठीकठाक अभिनय काम केलं आहे. इतर कलाकारांनी देखील त्यांना दिलेल्या भूमिका योग्य पार पाडल्या आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. या चित्रपटाचे दिग्दर्शन विशाल मोडवे याने केले आहे. तर या चित्रपटात अमितराज याचे संगीत लाभलं आहे. आदित्य बेडेकरचं पार्श्वसंगीत या चित्रपटाला लाभलं आहे आणि ते देखील काही प्रमाणात चांगलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महेश कुडाळकर यांचं कला दिग्दर्शन उत्तम दर्जाचं होतं. sridevi prasanna हा चित्रपट चांगल्या कॉमेडीमुळे प्रेक्षकांना हसवू शकला, पण तो बॉक्स ऑफिसवर चांगला स्कोअर मात्र करू शकला नाही. कारण गोष्ट होती ती खूप सामान्य होती किंवा सिंपल होती, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं नाविन्य नसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अशा पद्धतीने आपण पाहिलं की sridevi prasanna हा चित्रपट फेब्रुवारीमध्ये प्रदर्शित झालेला पहिला चित्रपट होता, पण त्याने म्हणावी तेवढी कमाई केली नाही. तर पहा, आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की अजून कोणकोणते चित्रपट 2024मध्ये आले आणि कोणते चित्रपट जे आहे ते चांगली कामगिरी करू शकले किंवा ते कशा पद्धतीने कामगिरी करू शकले. आणि या चित्रपटाचं जर सांगायचं झालं तर हा चित्रपट अजून कोणत्याही OTT प्लॅटफॉर्मवर दाखल झालेला नाही आहे. OTT प्लॅटफॉर्मवर तो कधी दाखल होईल याबाबत लवकरच अपडेट आपल्याला त्यांच्या माध्यमातून किंवा चित्रपट निर्मात्यांच्या माध्यमातून मिळतीलच. त्यासाठी आपण जे आहे ते अपडेट याविषयी लवकरात लवकर तुम्हाला सांगूया.